जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार बाबा, तुम्हाला माहीत आहे का आज काय विश विशेष आहे?
हम्म, नाही रे बाळा, आज काय विशेष आहे का?
आज राष्ट्रीय शिक्षण दिन आहे. तो दरवर्षी अकरा नोव्हेंबरला भारतात साजरा केला जातो.
अरे वा! पण हा दिवस आपण अकरा नोव्हेंबरलाच का साजरा करतो?
कारण आज मोनाला मौलाना अबुल कलाम आझाद यांचा जन जन्मदिन आहे. ते भारतात स्वातंत्र्यानंतर चे पहिले शिक्षण मंत्री होते. त्यांनी देशातील सर्व लोकांना शिक्षण मिळावे म्हणून खूप प्रयत्न केला.
खरंच छान! मग या दिवसाचं मुख्य उद्दिष्ट काय आहे?
या दिवसाचं उद्दिष्ट म्हणजे मौलाना आझाद यांच्या कार्याची आठवण ठेवून आणि शिक्षणा शिक्षा शिक्षणाचं महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवणं. शाळा कॉलेजमध्ये निबंध स्पर्धा, भाषण आणि विविध कार्य कार्यक्रम घेतले जातात.
किती छान बोलतोस वेदांत! मला तुझा अभिमान वाटतो. तू खूप चांगलं शिकवतो आहेस.
धन्यवाद बाबा. शिक्षण फक्त गोष्टी शिकवत नाही, तर विचार का करण्याची आणि देश चांगलं बनवायची शक्ती देते.
धन्यवाद. खूप छान.
जय भवानी.
जय भवानी.